नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सार्वजनिक बदनामी करणाऱ्यांवर मानहानीचा दावा दाखल करणार सुधाकर नाना जाधव यांची प्रसार माध्यमांना माहिती. सातबारा उतार्यावर वारसांची नावे लावण्यात आलेली आहेत. मुद्रांक शुल्क भरण्यात आले आणि मोजणी नकाशा मंजूर करून खरेदी झालेली आहे. दरम्यान कुठलीही कागदपत्र बनावट नाहीत. बेकायदेशीर खरेदी झाली असेल तर त्यांनी न्यायालयात दाद मागावी. ज्या वारसांच्या नावावर जागा आहे त्या मूळ वारसांनी ही जागा रजिस्टर खरेदी खताद्वारे दिली. जवळपास 30 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार पूर्ण करण्यात आलेला आहे. मुद्रांक विभागाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाला मंजुरी दिलेली असून आमची सार्वजनिक स्वरूपात बदनामी करणाऱ्यांविरोधात आम्ही लवकरच मानहानीचा दावा दाखल करणार असल्याची प्रतिक्रिया सुधाकर नाना जाधव यांचे प्रतिनिधी राजेंद्र साळुंके यांनी आज प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया राबवून घेतलेली आहे. 30 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी त्याची भरलेली आहे. संपूर्ण जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांनी त्याला परमिशन दिलेली आहे. जे बिनबुडाचे बेकायदेशीर आरोप करतात त्यांना आम्ही लवकरच मानहानीचा दावा कोर्टामार्फत दाखल करू आणि त्यांना योग्य तो कायदेशीर धडा शिकवू. या संदर्भात जाधव नानावर त्यांनी जे आरोप केले प्रतिष्ठित माणसावर की हे प्रॉपर्टीचे लँड माफिया वगैरे, नानांनी आजपर्यंत संपूर्ण प्रॉपर्टी कायदेशीर प्रमाणे घेऊन कायदेशीर प्रमाणे विकलेल्या आहे. अशा बेकायदेशीर आरोप करणाऱ्यांवर आम्ही ते जे शिंदोडे ओढत आहे नानांवर त्यांना कायदेशीर नोटीस पाठवून मानहानीचे दावा दाखल करू.